संकट काळात ज्यांना मदत केली, नेतृत्व निर्माण करण्यासाठी विरोधी पक्षनेता केले, मंत्रिमंडळात घेतले, त्यांनी पक्ष फोडण्यासाठी पुढाकार घेत बीड जिल्ह्याच्या ऐक्याचा व पुरोगामित्वाचा आदर्श उद्ध्वस्त केला, अशा व्यक्तींना सत्तेतून हद्दपार करा, असे आवाहन करत ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी Dhananjay Munde यांच्यावर टीका केली. त्यामुळे परळी मतदारसंघ सध्या चर्चेत आला आहे. म्हणूनच परळीतील निवडणुकीमध्ये कोणते मुद्दे महत्त्वाचे ठरणार, कोणाला कशाचा फायदा होणार आणि कशाचं नुकसान तेच जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय Maharashtra Katta. लोकसभेपासून बीड मतदारसंघ चर्चेत होता. पंकजा मुंडेंचा लोकसभेत झालेला पराभव हा अनेकांसाठी अनपेक्षित होता. त्यामुळे लोकसभेनंतर आता विधानसभेत काय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. अशातच शरद पवारांनी परळी, आष्टी, बीड अशा ठिकाणी सभा घेत वातावरण अजूनच तापवलं आहे आणि बीडच्या राजकारणात नेहमी केंद्रस्थानी असणारा मतदारसंघ म्हणजे परळी. म्हणूनच परळीमध्ये नक्की काय होणार, परळीमधून कोण निवडून येणार, कोणाचे किती चान्सेस आहेत तेच पाहूयात. लोकसभेप्रमाणे विधानसभेच्या निवडणुकांमध्ये देखील मराठा फॅक्टर मोठा रोल प्ले करणार असं दिसतंय आणि याच पार्श्वभूमीवर शरद पवारांनी महायुतीच्या धनंजय मुंडेंविरोधात मराठा उमेदवार Rajesaheb Deshmukh यांना उमेदवारी देत मोठी खेळी खेळली आहे. त्यामुळे ओबीसी विरुद्ध ओबीसी अशी लढत होणाऱ्या परळीत आता ओबीसी विरुद्ध मराठा अशी लढत पाहायला मिळेल. लोकसभेचाच पॅटर्न पुन्हा विधानसभेला वापरत Dhananjay Munde यांना चितपट करण्याचा प्लॅन शरद पवारांनी आखला आहे, अशा चर्चा देखील यामुळे जोर धरत आहेत. त्यामुळे Dhananjay Munde यांना विजय मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करावे लागणार असं दिसून येतंय. परळीच्या निवडणुकीत महत्त्वाचा ठरणारा दुसरा मुद्दा म्हणजे शरद पवार. अजित पवारांचे खास व अतिशय जवळचे नेते अशी Dhananjay Munde यांची ओळख असून राष्ट्रवादीमध्ये फूट पाडत महायुतीमध्ये सामील होण्यासाठी ज्यांनी अजित पवारांना भरीस पाडलं त्या नेत्यांच्या यादीत देखील धनंजय मुंडेंचं नाव घेतलं जातं आणि त्यामुळे राष्ट्रवादी फुटीनंतर Dhananjay Munde शरद पवारांच्या डोळ्यावर आले आहेत. अशातच परळीमध्ये सभा घेत शरद पवारांनी मुंडेंविरुद्ध रणशिंगच फुंकलंय. त्यामुळे शरद पवारांनी लावलेली गणितं, त्यांची ताकद याचा परिणाम मतपेटीवर होणार हे निश्चित, ज्याचा फटका धनंजय मुंडेंना बसू शकतो. परळीच्या निवडणुकीत महत्त्वाचा ठरणारा तिसरा मुद्दा म्हणजे स्थानिक गणित. परळी विधानसभा मतदारसंघाची रचना पाहायची झाली तर येथे पंचेचाळीस टक्के मराठा मतदार, चाळीस टक्क्यांच्या आसपास वंजारी मतदार आणि उर्वरित पंधरा टक्क्यांमध्ये मुस्लिम, दलित व इतर मतदार येतात. आता परळी मतदारसंघामध्ये मराठा मतदार जरी जास्त असले तरी सुद्धा मराठा मतदारांची पूर्ण मते मराठा उमेदवार Rajesaheb Deshmukh यांना मिळण्याची शक्यता तशी कमीच आहे. त्यासोबतच चाळीस टक्क्यांच्या आसपास असणाऱ्या वंजारी मतदारांच्या मतांचे देखील थोड्याफार प्रमाणात विभाजन होईल, पण वंजारी समाजाची मुख्यत्वे सर्व मते Dhananjay Munde यांनाच मिळतील. आणि राहता राहिला प्रश्न उर्वरित पंधरा टक्क्यांमधील मुस्लिम, दलित व इतर मतदारांचा, तर यातील बहुतेक मते Dhananjay Munde यांना मिळू शकतात. तर उर्वरित मते ही Rajesaheb Deshmukh यांना मिळताना दिसतात, पण त्यांची संख्या फारच कमी असेल. त्यामुळे या मतविभाजनाच्या गणितात Dhananjay Munde आपल्याला सरशी मारताना दिसतात. यासोबतच मुंडेंच्या विरोधात उभे असणारे Rajesaheb Deshmukh हे मूळचे परळीचे नाहीत. देशमुख हे बाहेरचे म्हणजेच अंबेजोगाई तालुक्यातील असले तरी जिल्हा परिषद गटातून ते निवडून आलेले आहेत, म्हणून परळी हा मतदारसंघ त्यांच्यासाठी काही नवीन नाहीये. मात्र sharadpawar यांच्या पक्षाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी वंजारी समाजातील राजेभाऊ फड आणि ॲडव्होकेट संजय दौंड असे अनेक जण इच्छुक होते, पण त्यांना उमेदवारी दिली गेली नाही. त्यामुळे या इच्छुक उमेदवारांचे कार्यकर्ते कुठेतरी नाराज असून त्याचा फटका राजेसाहेब देशमुखांना बसू शकतो. तर आजवर जे करणं कोणालाही शक्य झालं नाही ते महायुती सरकारने करून दाखवलं, अर्थात मुंडे भावा बहिणींना एकत्र आणलं. त्यानंतर पंकजा मुंडे यांच्या प्रचारासाठी धनुभाऊंनी चांगलेच प्रयत्न केले होते. तर पंकजा मुंडे यांच्या दसरा मेळाव्यात देखील त्यांनी हजेरी लावली होती. परिणामतः पंकजा मुंडे यांना दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीत मिळालेली ब्याण्णव हजार मते Dhananjay Munde यांच्याकडे वळतील असा अंदाज लावला जातोय. परळीच्या निवडणुकीत महत्वाच्या ठरणाऱ्या या मुद्द्यांकडे जरांगे आणि sharadpawar फॅक्टरमुळे बॅकफुटवर जाणाऱ्या Dhananjay Munde यांना स्थानिक राजकारण, वंजारी समाजाच्या आणि पंकजा मुंडेंच्या मतांची बेरीज या मुद्द्यांचा फायदा देखील होताना दिसतो. त्यामुळे एकूणच पाहता परळीमध्ये Rajesaheb Deshmukh व Dhananjay Munde या दोघांमध्येही संघर्षपूर्ण लढत होणार हे निश्चित असून यामध्ये कोण बाजी मारणार याकडे अवघ्या महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. तर तुमच्या मते Dhananjay Munde व Rajesaheb Deshmukh यांमधील परळीमध्ये नक्की कोण बाजी मारणार ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि Maharashtra Katta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.